स्वरूप समजून काही शब्द मला सुचले ते शब्द यमी मी मोटा सयम कुझु किथां मी मत राहू बोलत का नाही हे शवचं कडवं माझ्या मागे सगळ्यांनी एका आवाजात म्हणायचंय घटकाला दादाला आणि इथं बसलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला आणि व्यक्तीला तर या सलामाला आपण एक सलामी देऊ प्रत्येकाला एक सलामी देऊ ही सलामी आता येतात परत सरपंच झालं की माहिती या ठिकाणी या ठिकाणी मी आता काही नवीन विद्यार्थी असतील यांना मी सांगू इच्छितो मी म्हणेल एक